ब्रेकनंतर बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्यावरून सुटकेला आज साडेतीनशे वर्ष पूर्ण होतात. यानिमित्त आग्र्याच्या किल्ल्यासमोर शिवभक्तांनी एकच जल्लोष केला. राज्यभरातून हजारो शिवभक्त आग्र्यात पोहोचलेले आहेत. सैन्य दलाने देखील या कार्यक्रमात सहभाग घेतलाय. सुमारे साडेतीनशे वर्षांपूर्वी औरंगजेबानं छत्रपती शिवाजी महाराज आणि युवराज संभाजी यांना नजरकैदेत ठेवलं होतं. मात्र महाराजांनी मोठ्या शिताफीनं आग्र्याहून आपली सुखरूप सुटका करून घेतली. या घटनेला मराठ्यांच्या इतिहासात अनन्यसाधारण असं महत्त्व आहे.
बरोबर साडेतीनशे वर्षांपूर्वी याच आग्र्याच्या किल्ल्यामध्ये छत्रपती शिवाजीराजे आणि युवराज संभाजीराजे हे औरंगजेबाच्या कैदेमध्ये ठेवण्यात आलेले होते आणि त्यांच्या सुटकेला आज साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याच निमित्तानं महाराष्ट्रातले तमाम शिवभक्त आज आग्र्यामध्ये दाखल झालेले आहेत आणि ते या सुटकेचा, महाराजांच्या पराक्रमाचा जल्लोष करत आहेत. खरं तर छत्रपती शिवरायांचं संपूर्ण आयुष्य हे अनेक चमत्कारांनी भरलेलं आहे. अफजल खानाचा वध असेल, शाहिस्ते खानाची स्वारी आणि त्याच्यानंतर आग्र्याहून सुटका, जगातल्या ज्या अत्यंत मोठ्या अशा सुटका आहेत, म्हणजे ज्याला ग्रेट एस्केप म्हणता येईल, त्यापैकी एक महाराजांची सुटका होती. त्याच्या पाठीमागे अत्यंत मोठं असं नियोजन, धाडस आणि चतुराई देखील होती. महाराजांच्या याच पराक्रमाचा गौरव करण्यासाठी महाराष्ट्रातले शिवभक्त या ठिकाणी आलेले आहेत. पलीकडे झांज ताशे वाजतायत. या ठिकाणी महाराजांच्या प्रतिमेला हार घालून शिवभक्तांनी या पराक्रमाच्या सेलिब्रेशनची सुरुवात केलेली आहे.
ज्या परिस्थितीमध्ये महाराजांना पुरंदर तह करावा लागला व त्या तहानुसार महाराजांना आग्रा भेटीचं निमंत्रण स्वीकारावं लागलं. राजा जयसिंगांच्या आग्रहानंतर त्यांनी महाराजांनी आग्रा भेटीला आग्रा शहराला भेट दिली, परंतु औरंगजेबानं अपमानित करून राजा जसवंत सिंगाच्या पाठीमागे महाराजांना उभा करून अपमानित करण्यात आलं. परंतु महाराजांनी त्या परिस्थितीला तोंड देत महाराजांना कैद करण्यात आलं, परंतु महाराज डगमगत नाहीत. मुत्सद्दी महाराजांनी स्वराज्यावरती आलेलं सर्वात मोठं चाहूल गनिमी कावाच्या माध्यमातून पूर्णपणे लावून सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट रोजी महाराजांनी इथून आपल्या सर्व साथीदारांना कोणत्याही साथीदाराला इजा न पोचता बाल संभाजी सहित सर्वांची सुटका करून घेतली. ती घटना म्हणजे स्वराज्यावरतीच खूप मोठं एक संधी होती, कारण त्यानंतरच राज्याभिषेक करण्यात आला, त्यानंतरच तहात गेलेले केवीस किल्ले परत घेण्यात आले आणि पुढेच महाराजांचा राज्याभिषेक करण्यात आला. म्हणून ही घटना या दिवशी साजरी करताना आम्हा सर्वांना माझ्याबरोबर आर्मी एअरफोर्सचे सर्व अधिकारी, कर्मचारी, व्यवसायानिमित्त झालेले कारागीर मंडळी, त्या
पण बरेच लोक आम्हाला इथं महाराष्ट्रातून आलेले दिसत आहेत. काय नेमका त्यांचा उत्साह आहे आणि कसं आयोजन करण्यात आलं?
आम्ही महाराष्ट्रातनं सोलापूर शहरातनं आलेलो आहे.
किती लोक आले?
आम्ही जवळजवळ अडीचशे लोक इथं आलेलो आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हा शौर्य दिन म्हणून आम्ही इथं साजरा करत आहेत.
पण इतकी इतकी वर्ष तुम्ही आग्र्यामध्ये राहताय, आग्र्यामधल्या लोकांना शिवाजी महाराज कसे आठवतात? काय लोकांच्या इतक्या लक्षात?
हिंदवी स्वराज्याचा संस्थापक, ज्यांनी एक हिंदू राज्य किंवा सर्वसामान्यांना न्याय देणारा राजा म्हणून आज आम्ही चाळीस वर्ष आग्र्यात इथल्या लोकांना ऐकतोय आणि त्या लोकांना जाऊन साडेतीन हजार लोकांची सही सही सुटका करून घेऊन जाणार म्हणजे एकमेव राजा छत्रपती शिवाजी.
आणि हाच तो आग्र्याचा किल्ला आहे जो या महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देत आजही या ठिकाणी उभा आहे. कॅमेरामॅन प्रमोद गुप्तासह प्रशांत कदम, ABP MAJHA, आग्रा.